रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा.
भाजप सरकार मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारं सरकार मुर्दाबाद. जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. महाविकास आघाडी जिंदाबाद, महाविकास आघाडी जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की.
आज खऱ्या अर्थाने जो काय महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस या महायुती सरकारने फसव्या बहुमताच्या जोरावर लागू करण्याचा प्रयत्न जो केलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रभर महाविकास आघाडी असेल, सर्व मित्र पक्ष असतील, त्यांनी ठरवलं की आज दहा सप्टेंबर प्रत्येक ठिकाणी आंदोलनं करायची. हे आंदोलनं दोन टप्प्यात होणार आहेत. आज प्राथमिक आपण यांना निवेदन देणार आहोत की का हा कायदा रद्द केला पाहिजे आणि दोन ऑक्टोबरला महाराष्ट्रभर सर्वात मोठे आंदोलन उभे राहणार आहेत. खऱ्या अर्थाने आपण समजून घेतलं पाहिजे, जो काही जनसुरक्षा कायदा यांनी लागू केलेला आहे, या कायद्याच्या विरोधामध्ये आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीच नाही झालं इतक्या हरकती नोंदवण्यात आल्या. तेरा हजार हरकती नोंदवण्यात आल्या, त्यापैकी साडेनऊ हजार हरकती हे कायदा रद्द करण्यासाठी होत्या. कायदा जर आपण बारकाईने जर समजून घेतला तर त्याच्यामध्ये अर्बन नक्षलाईट हा शब्द आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात का नक्षलवादी कमी झालेला आहे, अमित शाह इथे येऊन सांगतात का नक्षलवाद कमी झालेला आहे, फक्त दोन तालुक्यामध्ये नक्षलवाद राहिला, तर मग हा कायद्याची यांना गरज का पडतीये हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. हा कायदा जो यांनी काढलेला आहे हा नक्षलवादी संघटनेसाठी नव्हे, हा कायदा फक्त आणि फक्त कडव्या डाव्या संघटनेसाठी, जे लोकशाही पद्धतीने यांचा विरोध करता, रस्त्यावर उतरून यांच्याशी भांडता, हा कायदा त्यांना दाबण्यासाठी यांनी काढलेला आहे. आज आम्ही देखील डाव्या विचाराचे लोक, जे कोणी हिंसक असतील, सरकार किंवा प्रशासनाला जर ते हातात घेत असेल तर आम्ही त्यांचं कधी समर्थन करणार नाही. परंतु त्यांच्यासाठी अनेक कायदे होते, युएपीए आहे, मोकोका आहे, परंतु जाणीवपूर्वक हे भारतीय जनता पार्टी असेल, आर एस एस संघटना असतील, यांनी हा कायदा देशभर लागू करायचा यांचा डाव आहे. आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे का या कायदा जर लागू झाला तर याचे दुष्परिणाम काय आहे. कायद्याच्या चौकटीमध्ये ज्या वेळेस आपण एखादं आंदोलन करतो, ज्या वेळेस आपण एखादी लोकशाहीने आपल्याला अधिकार दिलाय का आपल्याला काही मत मांडायचं असेल तर मत मांडू शकतो. उद्या जर ह्या सरकारला वाटलं आपण त्यांच्या विरोधात काहीतरी बोलतोय तर आपल्याला तिथं तात्काळ अटक केलं जाऊ शकतो. बरं, नुसतं अटक केलं जाणार नाही, तीन ते सात तीन ते चार सात वर्षापर्यंत आपल्याला जेलमध्ये जावं लागेल. हे नॉन बेलेबल ऑफेन्स आहे, याच्यामध्ये जामीन देखील मिळणार नाही. हा कायदा एक प्रकारचा वॉरंट आहे. ज्या वेळेस नरेंद्र मोदींना वाटल, देवेंद्र फडणवीसांना वाटल का उद्या अजित नवले साहेबांसारखे माणसं रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागले तर उद्या त्यांच्यावर देखील हा कायदा लागू होऊ शकतो. त्यामुळं याचे दुष्परिणाम सामान्य जनतेने देखील समजले पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, नुसतं व्यक्तिगत अडचण नाहीये, उद्या एखादी संघटना जर उतरून जर रस्त्यावर एखादं आंदोलन करायला लागली, त्यांची मालमत्ता जप्त होऊ शकते, त्यांच्यावर वेगवेगळ्या पद आपल्याला कोणतीही गोष्ट ते बेकायदेशीर ठरू शकतात. त्यामुळे माझी आपल्या सर्व तमाम जनतेला एवढीच विनंती आहे का हे सरकार घाबरलेलं आहे, प्रचंड घाबरलेलं आहे, हे जुगाडू सरकार आहे. यांना माहिती आहे का ज्या पद्धतीने आज केंद्रामध्ये देखील यांच्या विरोधात जे काही यांनी मताची चोरी केलेली आहे, ईव्हीएम मशीन यांनी मॅनेज केलेले आहे, कुठंतरी लोक आता रस्त्यावर उतरून आंदोलन करायला लागलेत. कुठं यांना कसं यांच्या मुसक्या कशा दाबायच्या याचा प्रयत्न यांचा चाललेला आहे. ज्या वेळेस निखिल वागळे साहेब वगैरे हे लोक लोकसभेला यांच्या विरोधामध्ये बोलत होते त्यावेळेस हा कायदा असता तर नक्कीच तुम्हाला सांगतो त्यांना आतमध्ये टाकलं असतं. परंतु हा कायदा जर इथून पुढे लागू झाला तर सामान्य माणसाला मत मांडायला देखील अडचण येईल. उद्या जर एखादी यांनी योजना काढली, यांनी जर एखादं धोरण घेतलं, त्या धोरणाची चिकित्सा जरी आपण केली, त्यांच्यावर टीका टिप्पणी जरी केली तरी आपल्याला हा कायदा जेलमध्ये टाकू शकतो. त्यामुळं सामान्य जनतेला मी एवढंच एक सांगू इच्छितो का हा लढा प्रत्येकाच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यासाठी लढा आहे. येत्या दोन ऑक्टोबरला जर या सरकारने हा कायदा मागे घेतला नाही तर यांच्या विरोधात आपल्याला मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरावं लागेल. यांचं सरकार जरी मंत्रालयामध्ये असेल पण आपली ताकद जी रस्त्यावर आहे, मध्यंतरी आपण बघितलं रस्त्यावर उतरल्यानंतर यांना मागणी मान्यच करावं लागतात. आज खरं तर आदिवासी समाजासाठी काळा दिवस आहे. अजूनपर्यंत हा कायदा लागू झाला नाही, परंतु याची आम्हाला आताच थोडस एक चुणूक आम्हाला आज जाणवायला लागली आहे. अकोला तालुक्यामध्ये ज्या आदिवासींचा आराध्य दैवत आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं स्मारक होतं, हे भारतातलं सगळ्यात प्रथम स्मारक. आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे कसे दिसतात कोणाला माहित नाहीये. त्यांचा जो काही पुतळा होता तो काल्पनिक होता. त्या देवगाव गावातील आदिवासी समाजातील अकोले तालुक्यातील लोकांनी वर्गणी काढून ती जमीन खरेदी केली. सरकारी पैसा घेतला नाही आदिवासी समाजाने, जनतेच्या पैशावर तो पुतळा उभा केला. परंतु आज कोणीतरी हा शैलेंद्र पांडे आहे, या अकोला तालुक्याचाच ठेकेदार आहे, त्याला मी आव्हान करतोय, शैलेंद्र पांडे हा आदिवासी समाज तुला सोडणार नाही, मी तुझ्या विरोधात कायदेशीर जाणार आहे. आणि समाजाला देखील सांगतो, हा जिथं दिसेल तिथं याला चापल्याशिवाय आपण थांबायचं नाही, चोपल्याशिवाय थांबायचं नाही. आज ज्या काही भावना तुम्ही आमच्या दुखवलेल्या आहेत, कोणाचं तुझा वरदास्त आहे आम्हाला माहित नाही, परंतु ही सुरुवात आहे. नुसतं आदिवासी समाज नाही, हे प्रत्येक समाजाला येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने डावलायचा प्रयत्न करणार आहे.
काल परवा तुम्ही बातमी ऐकली असेल, नेपाळमध्ये जे जेनजी आंदोलन झालं, तरुणांनी आंदोलन सुरू केलं, हा अशाच पद्धतीने भारतामध्ये देखील आंदोलन व्हायला काही वेळ लागणार नाही. ज्या पद्धतीने हुकुमशाही आणि दडपशाही या भारतीय जनता पार्टीची चालू आहे, नेपाळ सारखं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आणि भारतात झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी आपल्या तमाम जनतेला एवढीच विनंती करतोय की उद्या येणाऱ्या काळामध्ये जे का हा कायदा आहे, पब्लिक सेफ्टी बिल जे ते म्हणतायत, परंतु हे आपल्या सेफ्टी नाही साठी नाहीये, हे त्यांच्या सेफ्टीसाठी आहे, त्यांचं सरकार टिकवण्यासाठी आहे. त्यामुळे तुम्ही आता रस्त्यावर उतरा, अन्यथा भविष्य काळामध्ये नरेंद्र मोदी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असतील, आपलं जगणं देखील मुश्किल करतील. एवढंच मी आज सांगू इच्छितो. प्रशासनाला आज आम्ही विनंती करतोय का हे जे काय आम्ही पत्र देतोय ते वरस वरिष्ठांपर्यंत कळवा. दोन ऑक्टोबर पर्यंत जर हा कायदा मागे घेण्यात नाही आला तर याच्यापेक्षाही मोठे आंदोलन आम्ही या राज्यभरामध्ये उभारल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रातील जुलमी सरकारने जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली जो काही काळा कायदा या राज्यामध्ये लागू करण्याचं धोरण गेल्या काही दिवसापासून सुरू केलेलं आहे, त्याला विरोध करण्यासाठी पुरोगामी महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांचे प्रमुख नेते आणि राज्यातील सगळे राजकीय प्रमुख पक्ष यांनी आज एकजुटीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या जनसुरक्षा कायद्याला विरोध करण्यासाठी या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रभर अशा प्रकारची निदर्शने होत आहेत. आताच आमचे मित्र विनोदजी हांडे यांनी जनसुरक्षा कायदा हा कशा अर्थाने या देशातील लोकशाहीवर घाला घालण्यासाठी अत्यंत असा काळा कायदा हा सरकार बनवू पाहत आहे आणि म्हणून अशा काळ्या कायद्याला विरोध करण्यासाठी आपण संघटितपणे आपली लोकशाही वाचवण्यासाठी, आपल्या लोकांचे मूलभूत हक्क वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरण्यासाठी हा आजचा दिवस निवडलेला आहे. आजची ही प्राथमिकता आपण समजूया, परंतु लोकांनी हा जो काही काळा कायदा आहे या कायद्यामुळे भविष्य काळामध्ये कोणत्या कोणत्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे याच्या संदर्भामध्ये सगळ्यांनी खऱ्या अर्थाने अभ्यास करण्याची गरज आहे आणि आपण सक्षम होऊन आपण आक्रमकपणे या सरकारच्या चालीविरोधामध्ये आपण खऱ्या अर्थाने भूमिका घेण्याची गरज आहे. वास्तविकता काय आहे मित्रांनो, देशामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार सध्या कार्यरत आहेत या सरकारच्या डोक्यामध्ये विरोधी पक्षाचा जो आवाज आहे, लोकशाहीला मानणाऱ्या पक्षांचा जो आवाज आहे, आपल्या स्वतःच्या मूलभूत हक्कांसाठी, कर्तव्यांसाठी आणि लोकांच्या हक्काच्या लढ्यांसाठी जी लोक लढतायत त्या लढणाऱ्या लोकांचा आवाज दाबण्यासाठी खऱ्या अर्थाने हा जनसुरक्षा नावाचा कायदा हा गोंडस नाव या ठिकाणी देऊन खऱ्या अर्थाने त्यांचा छुपा अजेंडा त्यामध्ये लोकांना दाबण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न आहे. वास्तविकता या देशामध्ये शेतकऱ्यांचे असतील, कष्टकऱ्यांचे असतील, कामगारांचे असतील किंवा शोषित, पीडित आणि वंचित लोकांसाठी जी लोक अहोरात्र रस्त्यावर काम करतात त्या लोकांना खऱ्या अर्थाने गुंतवण्याचा हा प्रकार आहे. जनसुरक्षेच्या नावाखाली वेगळ्या प्रकारचे कलम निर्माण करून, वेगळ्या प्रकारचं संविधान निर्माण करून डायरेक्ट त्या माणसाला अटक करण्याची, कोणत्याही प्रकारची विचारपूस न करता त्याला जेलमध्ये टाकण्याचे अनेक प्रकारच्या तरतुदी त्या कायद्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतील. माझ्यासारख्याचा थोडा अभ्यास कमी आहे, पण परंतु ग्रामीण भाषेमधले तुमच्या ज्या या देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या देशामध्ये बोलण्याचा हक्क दिला, फिरण्याचा हक्क दिला, राहण्याचा हक्क दिला आणि व्यक्ती स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क दिला, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर खऱ्या अर्थाने गदा आणण्याचा प्रकार या जनसुरक्षा कायद्यामध्ये आहेत. आणि म्हणून भविष्य काळामध्ये या देशामध्ये आपल्याला व्यक्त होताना, या देशामध्ये आपल्याला फिरताना, वावरताना किंवा आपले मतं व्यक्त करताना अनेक मर्यादा सरकारच्या या कायद्यामुळे निर्माण होणार आहेत. आणि विशेषतः चाकोरीमध्ये जे काही सरकार आहे, जी व्यवस्था आहे, त्या व्यवस्थे विरोधामध्ये आपल्याला कधीही बोलता येणार नाही, आपले प्रश्न मांडता येणार नाही, आपले हक्क मांडता येणार नाही. आणि म्हणून त्या अनुषंगाने खऱ्या अर्थानं ज्या व्यवस्थेच्या विरोधात जी लोक लढतायत त्यांना संपवण्याचा एक प्रकारचा घाट, विरोधी पक्षाला संपवण्याचा एक प्रकारचा घाट, लोकशाही संपवण्याचा एक प्रकारचा घाट, अशा प्रकारची व्यवस्था या जनसुरक्षा कायद्यामध्ये या ठिकाणी आहेत. आणि म्हणून या देशाची घटना ज्या लोकांनी लिहिली त्या महान व्यक्तिमत्वांनी या देशातल्या सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन, सर्व जाती धर्माला, पंथांना, व्यवस्थेला बरोबर घेऊन या देशाचा ढाचा आणि देशाची रचना बनवलेली आहे. परंतु ही लोक जाणीवपूर्वक त्या घटनेमध्ये बिघाड कसा होईल, त्या घटनेचा ढाचा कसा बिघडेल आणि देशामध्ये अराजकता कशी निर्माण होईल असा खऱ्या अर्थाने यांचा प्रयत्न आहे. हे लोक म्हणतात आंदोलन करते असेल, आंदोलनजीवी जे लोक आहेत या देशामधले अराजकता निर्माण करू पाहत आहेत. कुणी म्हणते नक्षली, अर्बन नक्षलाइट म्हणतायत, कुणी वेगवेगळ्या प्रकारच्या शेतकरी आंदोलनाला बदनाम करतायत. पण तो खऱ्या अर्थाने एक वेगळा विचार या देशामध्ये जिवंत ठेवण्याचे काम ही लोक करतायत आणि यांनाच दाबण्यासाठी हा खऱ्या अर्थाने कायदा आहे असं माझ्या सरकारचं मत आहे. आणि म्हणून आज संघटितपणे या देशामध्ये, राज्यामध्ये आज हा आजचा जो दिवस आहे दहा सप्टेंबर, संघटितपणे आज देशामध्ये, राज्यामध्ये सगळीकडे आंदोलन होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर akole तालुका महाविकास आघाडीचे सगळे पक्ष, पुरोगामी विचारांना मानणारे सगळे पक्ष या ठिकाणी आज या कायद्याला विरोध करतायत. आम्ही akole तालुका शिवसेनेच्या वतीनं, akole तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं या सरकारचा मी जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरकारनं आणलेला जनसुरक्षा हा काळा कायदा रद्द करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या आपल्या सर्व विरोधी पक्षांनी या काळ्या कायद्याचा विरोध करायचा म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये आज याच दहा तारखेला ज्या आंदोलनाची हाक दिलेली आहे या कायद्याच्या विरोधात, त्या अनुषंगानं राज्यभरामध्ये होत असलेल्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर आपल्या akole तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीने आपण या ठिकाणी akole शहरात तालुक्याच्या वतीने आपल्या महाराष्ट्राची अस्मिता, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारे आणि समतेचे विचाराचे अशा प्रकारचे रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या आंदोलनाच्या संदर्भातली भूमिका आपण आम जनतेच्या समोर मांडतो आहोत. जो जनसुरक्षा काळा कायदा महाराष्ट्र सरकारनं जो आणलेला आहे त्याच्या विरोधामध्ये करत असलेल्या या आंदोलनामध्ये आपल्या सगळ्यांची विरोधी पक्षांची जी भूमिका आहे ती भूमिका आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पहिला त्याच्यामध्ये शब्द एक अतिशय गोंडस वापरलेला आहे सरकारनं, म्हणजे जनसुरक्षा.
जनसुरक्षा याचा अर्थ गोरगरिबांचं हिताचं रक्षण करणारा शब्द खऱ्या अर्थानं तो आहे. पण जनसुरक्षा कायदा हे गोंडस नाव महाराष्ट्राच्या फडणवीस सरकारनं आणलं आणि त्याच्या नावाखाली मात्र देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेली जी काही या देशामधली संविधान आहे, संविधानाच्या चौकटीमध्ये लोकशाही तत्वांना धरून चालणारी जी व्यवस्था आहे, या व्यवस्थेमध्ये प्रत्येक नागरिकाला त्याच्यामध्ये स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि याच स्वातंत्र्याबरोबर दुसरी गोष्ट आलेली आहे की अन्याय, अत्याचार आणि हक्कासाठी या संविधानामध्ये ती तरतूद आहे की कोणताही माणूस अन्यायाच्या विरुद्ध बोलू शकतो, अन्यायाच्या विरुद्ध लढू शकतो, अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करू शकतो. या जनसुरक्षा कायद्यामध्ये हाच मुद्दा प्रकर्षानं पुढे दिसतो की हे सगळे अधिकार काढून घेण्याचा डाव या महाराष्ट्राच्या फडणवीस सरकारनं आखलेला आहे आणि तो आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हाणून पाडायचा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा आतापर्यंत अनेक आंदोलनं, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे संघर्ष हे आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. या संघर्षामध्ये गोरगरिबांच्या हितासाठी ज्या पद्धतीनं वेगवेगळे राजकीय पक्ष, वेगवेगळ्या संघटना या सातत्यानं गोरगरिबांच्या शेतकऱ्यांसाठी सदैव न्यायाच्या बाजूने आंदोलन करताना आपण पाहत आलेलो आहे. परंतु या सगळ्यामध्ये आता तुम्ही पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये त्यांनी लोकांची काही मतं घेतली, त्या मतांमध्ये बारा तेरा हजार लोकांची काही मतं नोंदवली गेली. याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की नऊ साडेनऊ हजार लोकांनी या विधेयकाच्या विरोधामध्ये स्वतःचा विचार मांडलेला आहे. म्हणजे एका बाजूनं लोकशाहीला आम्ही मानतो असं म्हणायचं, संविधानाचा पुरस्कार करतो असं म्हणायचं, संविधानिक राजवट आहे असं म्हणायचं आणि संविधानाच्या आणि लोकशाहीच्या प्रक्रियेत ज्या वेळेला लोकशाही मार्गाने लोकांची मतं मांडली गेली, हा कायदा पाहिजे की नको, तर त्याच्यासाठी जेव्हा नको हा ही भूमिका लोकांची आली, त्याला पद्धतशीरपणे डावलून आपल्या विधिमंडळातील सत्तेचा माज दाखवून आणि पाशवी बहुमताच्या जोरावर हा कायदा सरकार संमत करतंय. अशी सगळी परिस्थिती आहे. याच्यामध्ये उद्याच्या काळामध्ये आपण जे काही आंदोलन करतो आपल्या हक्कांसाठी, हे आंदोलन आपल्याला करता येणार नाही. जे आपण काही बोलतो ते उद्याच्या काळामध्ये बोलता येणार नाही. स्वातंत्र्यानंतर संविधानावर सगळ्यात मोठा अशा प्रकारचा लोकशाहीवर घात आणि हल्ला करण्याचं काम जर कोणी करत असेल तर या देशामधलं भाजपचं आणि भाजप पुरस्कृत सरकार करतंय, महाराष्ट्रातलं फडणवीस सरकार करतंय. म्हणून या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण या ठिकाणी अनेक वक्ते करणार आहेत, मी त्या खोलात जाणार नाही. परंतु जे आंदोलन ज्या उद्देशानं आपण घेतो आहोत त्याची एक पार्श्वभूमी प्रास्ताविकाच्या स्वरूपात आपल्या सर्वांच्या समोर ठेवणं आवश्यक होतं. त्या अर्थानं आपल्या सर्वांच्या समोर हा एक विषय मी आपल्या सर्वांच्या समोर मांडतो आणि या ठिकाणी थांबतो.
दहा तारखेला महाराष्ट्रात राज्यभर प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जनसुरक्षा विधेयकाच्या आणि त्याच त्या कायद्याच्या विरोधात लोकशाहीवादी असलेली सर्व जनसंघटना रस्त्यावर उतरलेल्या आहेत. बांधवांनो, आजचा प्रश्न हा फक्त जनसुरक्षा कायद्याचा नाहीये, आजचा प्रश्न आहे भारतीय स्वातंत्र्याचा. जे कधीही भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात नव्हते, भारतातल्या जनतेनं लढून मिळवलेली जी लोकशाही आहे तो टिकवण्याचा हा खरा मुद्दा आहे. ज्यांना हे स्वातंत्र्य कसं मिळालं माहित नाही, ज्यांनी कायम इंग्रजांच्या बाजूनं स्वातंत्र्य लढ्यात लढ्यात सहभागी असलेल्या लोकांच्या विरोधात भूमिका घेतल्या, त्यांना आज सत्तेत बसल्याच्या नंतर हे जनतेचं स्वातंत्र्य त्यांना अजिबात नकोय. म्हणून शेतकऱ्यांच्या बाबतीत, विद्यार्थ्यांच्या बाबतीत, समाजातल्या प्रत्येक शोषित घटकाच्या बाबतीत ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं आत्ताचं सरकार आणि केंद्रातलं सरकार ज्या पद्धतीने भूमिका घेत आहे, याला विरोध करण्याची जबाबदारी या महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाची आहे. त्याच्यामुळं जनसुरक्षा कायद्याच्या मध्ये प्रमुख मुद्दा जो आहे तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य जनतेतलं, प्रत्येक तरुणाच्या मनातलं, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनातलं आपलं दुःख आणि वेदना आपल्या मागण्या मांडण्यासाठीचं जे स्वातंत्र्य आहे ते यांना अजिबात खपत नाही. कारण इथला महाराष्ट्रातला जनतेचा जो गाभा आहे हा पुरोगामी विचाराचा आहे आणि पुरोगामी विचाराचा गाभा यांना खरा धोका वाटतोय. म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आज राज्य सरकारच्या भारतीय स्वातंत्र्याच्या विरोधात असलेला आणि लोकांच्या जनतेच्या अभिव्यक्तीच्या विरोधात असलेला हा जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आपण सगळे या ठिकाणी उभे आहोत. याच पद्धतीनं भविष्यात आता या कायद्याच्या संदर्भात जेव्हा राज्य पातळीवरची आंदोलनं झालीत, कॉम्रेड अजित नवले त्या सगळ्याचं नेतृत्व त्या ठिकाणी करत होते, ते आज आपल्या सोबत इथं उभे आहेत. त्यामुळं ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा मेसेज जाईल, आपल्या गावातल्या वाडी वस्तीतल्या घराघरातल्या माणसापर्यंत पोहोचवा की जनसुरक्षा कायदा हा ह्या महाराष्ट्र सरकारने आपलं स्वातंत्र्य हिरावून घेण्यासाठी हिरावून घेण्यासाठी आणलेला आहे आणि त्याला विरोध करणं या भारतातल्या प्रत्येक जाणकार नागरिकाची ही जबाबदारी आहे.
महाराष्ट्र सरकारने आज जो कायदा विधान भवनामध्ये पास केलेला आहे त्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये व्यक्तीच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला गदा आणणारा कायदा, या कायद्याच्या विरोधामध्ये महाविस महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी संपूर्ण भारतभर आज रस्त्यावर उतरते आहे. खरं तर हा काळा कायदा या शासनाने मागे घेतला पाहिजे म्हणून हा संघर्ष होत आहे.
शहरामधला नक्षलवाद यांना घालवायचा आहे, अर्बन नक्षलवाद यांना घालवायचा आहे. पण खरा मुद्दा आहे की देशामध्ये शेतकऱ्याने, गरिबाने, कष्टकऱ्यांनी त्यांचा हक्क मागूच नाही, रस्त्यावर संघर्ष करूच नाही, म्हणून या देशामध्ये लोकशाहीऐवजी हुकुमशाहीची राजवट लागू करायची आहे. या भाजप आर एस एसच्या संघटनांचं हे एक काळा बाजार, हे भांडवल आपण त्यांचं हे उघडं पाडलं पाहिजे, म्हणून हा संघर्ष आपण रस्त्यावर करत आहे. विधान भवनामध्ये त्याला खरं तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला, परंतु हे हुकुमशाही सरकार, संविधानाला न मानणारं सरकार, संविधानाच्या विरुद्ध चालणारं हे सरकार, या सरकारच्या निर्णयाला आपण सर्व अकोला तालुक्यातून, नगर जिल्ह्यातून महाविकास आघाडी आपण विरोध करतोय, आपण संघर्ष करतोय. आपण या महापुरुषांच्या पुतळ्यापाशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी हा संघर्ष करतोय. इंडिया आघाडीच्या आदेशानुसार आपण छत्रपतींच्या पुतळ्याला हार घालून आपण हा लढा पुढे नेतोय. खरं तर हा जनसंघर्ष, जनसुरक्षा कायदा या सरकारने मागे घेतला पाहिजे, एवढीच मी सीपीएमच्या वतीने आणि आपल्या महाविकास आघाडीच्या वतीने विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.